मंत्री girish mahajan यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येतं, मात्र यंदा सगळ्या कार्यक्रमांना फाटा देत एक सामाजिक सलोखा जपण्याचं काम त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं होत आहे. संपूर्ण महाराष्ट्रभर एक भव्य रक्तदान शिबिर यंदा गिरीश भाऊ केलं जात आहे. फूल, पुष्पगुच्छ आणि सेलिब्रेशन न करता सर्वसामान्यांच्या सोयीचं असं रक्तदान शिबिर आयोजित केलं जात आहे. काय नेमकं यामागचा उद्देश, काय नेमकं करायचं?
सर्वप्रथम मला एक खुलासा करायचा की मी वाढदिवस कधी साजरा करत नाही, कधीच साजरा करत नाही. मी बुके, केक, पोस्टर लावणे, बॅनर, पेपरमध्ये मोठे मोठे ॲड, टी व्हीवर ॲड हे मी कधी आजपर्यंत केलेलं नाही, इतक्या वर्षामध्ये कधीच करत नाही. पण यावर्षी आपल्याला माहिती आहे पहलगामची घटना घडली, आमच्या जवानांना मध्ये ब्लड लागणार होतं आणि म्हणून त्या दिवशी आम्ही ठरवलं होतं की यावेळेला आपण मोठ्या प्रमाणामध्ये ब्लड डोनेशन करतो. सुदैवाने आता युद्ध थांबलेलं आहे, सीज फायर झालेलं आहे, त्यामुळे फार गरज नाही आहे. तरी आम्ही त्या दिवशीच संकल्प केला होता की यावेळेला आपण जास्तीत जास्त ब्लड संकलन वाढदिवसाच्या निमित्ताने करायचं. आणि आज नाशिकमध्ये आणि जळगाव दोन जिल्ह्यामध्ये आम्ही विशेष करून जे डोनर्स आहेत त्यांना मी आवाहन केलं आणि नाशिकमध्ये तर मोठ्या प्रमाणात मला वाटतं हा आकडा अडीच तीन हजाराच्या वर जाईल नाशिकमध्ये आणि जळगावला होईल. असं एक रेकॉर्ड ब्लड डोनेशन उद्या वाढदिवसाच्या निमित्ताने सतरा तारखेला हे या ठिकाणी होत आहे.
तुमच्या कार्यकर्त्यांनी संकल्प कराय केलेला आहे की यंदा रेकॉर्ड तयार करायचा आहे रक्तदान शिबिराचं, तुम्ही काय आव्हान करणार आहात?
नाही, रक्तदान तर सगळ्यांनी केलं पाहिजे. मी या खात्याचा मंत्री आठ वर्ष होतो, मेडिकल एज्युकेशन खात्याचा आपल्याला कल्पना आहे. आणि रक्तदान खरं अनेक जण घाबरतात, रक्त दिलं तर काय होईल, कसं होईल, तब्येत खराब होईल का, का विकनेस येईल का, पण तसं नाही आहे. रक्तदान हे प्रत्येकाने केलंच पाहिजे. नाही का ते दोन वर्ष तीन वर्षांनी जरी केलं तरी काही हरकत नाही, पण मला वाटतं रक्तदान करणं हे आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा चांगलं आहे. आणि म्हणून जे गरजू आहेत त्यांची गरज भागते, त्यांनाही ब्लडची आवश्यकता असते, प्लेटलेटसाठी ते लागतं, अनेक गोष्टी आहेत. पण तो ब्लडदान सगळ्यांनी करावं आणि विशेष करून जे गरजू आहेत त्याच्यासाठी तर कधीही अर्ध्या रात्री धावून जावं. कारण मी अनेक वेळा स्वतः मी किती वेळा ब्लड डोनेशन केलेलं आहे, मी स्वतः रक्तदाता आहे. त्यामुळे मी सगळ्यांना आवाहन करेल की आपण रक्तदान करत राहा. ज्या ज्या वेळेला कोणाला गरज भासेल, कोणी अपघातामध्ये असेल, कोणी पेशंट असेल, कोणी जवळचा असेल, दूरचा असेल, त्यासाठी सगळ्यांनी रक्तदान करावं.
धन्यवाद. हे होते आपल्यासोबत girish mahajan. खरं तर एक चांगला संकल्प, सामाजिक सलोखा जपणारा संकल्प त्यांच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी केलेला आहे आणि अशा स्वरूपाचं भव्य रक्तदान शिबिर आता नाशिकमध्ये होतंय. नाशिक शहरामध्ये तसेच वेगवेगळ्या भागामध्ये पुढील दोन दिवस girish mahajan यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं हे रक्तदान शिबिर केलं जाणार आहे. त्याचा कॅम्प जो आहे तो घेतला जाणार आहे आणि यंदा देखील कुठलेही पुष्पगुच्छ न घेता, कुठलेही केक न कटिंग करता, कुठलंही सेलिब्रेशन न करता केवळ सामान्य नागरिकांच्या उपयोगामध्ये यावं यासाठी म्हणून अशा पद्धतीचं रक्तदान शिबिर जे आहे ते girish mahajan यांच्या कार्यकर्त्यांकडून घेतलं जात आहे. नाशिक बरोबर जळगाव, नंदुरबार, धुळे आणि इतर शहरांमध्ये देखील girish mahajan यांच्या वाढदिवसानिमित्त हे रक्तदान शिबिर संपन्न होणार आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट हेमंत बागुलसह Laxman Ghatol, news eighteen Lokmat, Nashik.